सांगा, आम्हाला काही सभागृहामध्ये चर्चा करायची गरज नाही. शेतकऱ्यांच्यासाठी कर्जमाफीची आम्ही स्वतः घोषणा केलेली आहे, ते कर्ज आम्ही पूर्णपणे माफ करू. सांगा, सगळा विषय संपवूया. पण माझं म्हणणं आहे की अजून 50,000 कोटी काढा ना, अजून काढा आणि त्या शेतकऱ्यांची कर्जमाफी करा. तुमचा दिलेला शब्द तर पाळा ना. अध्यक्ष महोदय, सरकारने या संदर्भात कुठले निर्णय घोषित केले? कधी म्हणतात की 2100 रुपये आमच्या लाडक्या बहिणींना देऊ, 2100 रुपये तुम्ही देऊ शकत नाही. कधी कर्जमाफीची घोषणा ज्या मतदानाच्या वेळेस केली, आता म्हणता कर्जमाफीचे शब्द सुद्धा काढायला तयार नाही. अध्यक्ष महोदय, मला माहित आहे की तुमच्या तिजोरीमध्ये खळखळाट आहे, तुमच्या तिजोरीमध्ये पैसे आता पगार जायला सुद्धा उरणार नाही अशी स्थिती तुमच्या तिजोरीत आहे. 45,000 कोटीच्या तुटीच्या अर्थसंकल्पामध्ये तुम्ही वावरता आहात. 8 लाख कोटीच्या वरचं कर्ज तुमच्या डोक्यावर आहे. पण माझं म्हणणं आहे की अजून 50,000 कोटी काढा ना. पण माझं म्हणणं आहे की अजून 50,000 कोटी काढा ना, अजून काढा आणि त्या शेतकऱ्यांची कर्जमाफी करा. तुमचा दिलेला शब्द तर पाळा ना, दिलेला शब्द तरी या ठिकाणी पाळला पाहिजे. अध्यक्षामध्ये करोडो रुपयाचं कर्ज काढता शेतकरी त्या ठिकाणी मरतोय. सामाजिक न्याय विभाग असेल, शेड्यूल ट्राईबचा विभाग असेल, याने पैसे कमी करून टाकले, बजेटमध्ये पैसे कमी करतात. अत्यंत महत्वाचा प्रस्ताव आहे. विरोधी पक्ष नेत्याचा शेवटचा प्रस्ताव ज्यावेळेस होतो त्याला काही अनन्यसाधारण महत्व आहे. आम्हाला सांगा ना, तुम्ही काही गरज नाही याच्या चर्चेची. सांगा, कर्ज कधी माफ करणार आहात? माझा जो शेतकरी आत्महत्या करतो त्याला न्याय कधी देणार? काय कर्जमाफीच्या संदर्भातली भूमिका तुमची आहे? काय बोलायला तयार नाही, एक शब्द सुद्धा बोलायला तयार नाही तुम्ही कर्जमाफीवर. कुठं बोलले आहेत? करा उत्तरात खाली पाहिलं मी उत्तर तुमचं कुठं आलं तुमचे, आणि वर काय उत्तर देणार आहे? सांगा, आम्हाला काही सभागृहामध्ये चर्चा करायची गरज नाही. शेतकऱ्यांच्यासाठी कर्जमाफीची आम्ही स्वतः घोषणा केलेली आहे, ते कर्ज आम्ही पूर्णपणे माफ करू. सांगा, सगळा विषय संपवा. या अधिवेशनाचं फलित काय, तर शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली, बाकी काही नको आम्हाला त्याच्यामध्ये. करा ना, जे तुम्ही सांगितलं ते करा, आम्ही नाही आग्रह धरत तुम्हाला. जो तुम्ही शब्द दिलाय तो करा. लाडक्या बहिणींसाठी तुम्ही 46,000 कोटी रुपये खर्च करता. 46,000 कोटी non plan expenditure, plan expenditure नाही आहे, नॉन प्लॅन एक्सपेंडिचर आहे. 46,000 कोटीमध्ये 46,000 कोटीचे धरणं झाले असते, शेतकऱ्याच्या शेतात पाणी आलं. करू नका असं म्हणत नाही, करा, पण मग अनेक स्रोत निर्माण करा ना नवीन, ते का निर्माण करत नाही तुम्ही? 46,000 कोटी लाडक्या बहिणीसाठी काय म्हणतात रक्कम ही काय लहान रक्कम आहे? बहिणींना खुश केलं, सगळे तुम्ही सत्तेमध्ये आले, पण तसं माझ्या शेतकऱ्याला खुश करा. सारे वीज बिल माफ करून टाका.
100% वीज बिल माफ करण्याची घोषणा तुम्ही केली, 24 तास वीज पुरवठा करू असं घोषणा तुम्ही केली. आता माननीय मुख्यमंत्र्यांनी काल सकाळी या ठिकाणी 10 हॉर्स पॉवरपर्यंत सोलारच्या संदर्भामधला निर्णय घेतला, मी स्वागत करेल. पण 10 हॉर्स पॉवरपर्यंत करत असताना त्या ठिकाणी मी मंत्री महोदयांना सांगितलं होतं की कनेक्शन का बंद केलं शेतकऱ्यांचे? ॲग्रिकल्चर कनेक्शनच बंद करून टाकले. आता यापुढे या राज्यामध्ये ॲग्रिकल्चर कनेक्शन मिळणारच नाही. अरे कशासाठी? ज्याला लागेल त्याला गरज असेल. इरिगेशनच्या पाटबंधारे प्रकल्पावर तुमचं सोलर चालणार नाही, 500-800 फुटावर तुमचा 10 हॉर्स पॉवरचे सोलर चालणार नाही, ठिबक सिंचन वगैरेसाठी या 10 हॉर्स पॉवर पुरेसा होणार नाही. मग अशा ठिकाणी ज्याला आवश्यक असेल त्याने त्या कनेक्शन घ्यावं, याच्यावर मर्यादा का आणता? अनेक प्रश्न या राज्यासमोर रस्त्यांच्या संदर्भामधले आहे. मोठे मोठे पूल त्या ठिकाणी बांधतात, पण ग्रामीण भागातलं काय? ग्रामीण भागातल्या रस्त्यांसाठी पैसा आहे का? महामार्गांसाठी पैसा दिला, पण विलेज रोड आहे, जिल्हा परिषदेचा रस्ता आहे, त्यांच्यासाठी काय पैसा आहे? खड्डे भरायला पैसे नाही आमच्याकडे. 60% 5% आदिवासींना आणता, काय अन्याय करतायत? का उपोषण थांबवता आलं नाही तुम्हाला आदिवासींचं? अध्यक्ष महोदय, आदिवासी विकास विभागामध्ये 114 कोटीची गणवेश खरेदी झाली मागच्या महिन्यात. 114 कोटी रुपये अध्यक्ष महोदय ही सगळी खरेदी आवश्यकता नसताना झाली. 1 कोटीपेक्षा अधिक खरेदीची दर करारावर नसताना रीतसर निविदा राबवून ते केले जावे. शासनाच्या आदेशाला फाटा देत आदिवासी विकास विभागाने तब्बल 114 कोटी रुपयाचा गणवेश नाईट ड्रेस खरेदी दर करारावर करण्यात आल्याचे पुढे आले आहे. एवढंच नाही तर 72 कोटीचे देयके पुरवठादार संस्थेला अदाही केली गेली आहेत असं त्याच्यामध्ये दिलेलं आहे. ही दिव्य मराठीची बातमी अध्यक्षमध्ये जरा बघून घ्या. 114 कोटी रुपयाचा हा भ्रष्टाचार या दिव्य मराठीने डिटेलमध्ये छापलेला आहे या ठिकाणी अध्यक्षमध्ये. माझा प्रश्न असा आहे, आरोग्य खात्यात भ्रष्टाचार, आदिवासी क्षेत्रात भ्रष्टाचार, परिवहन खात्यात भ्रष्टाचार, PWD भ्रष्टाचार, अहो पाटबंधाचा भ्रष्टाचार काढला तर डोळे पांढरे होऊन जातील तुमचे. या निवडणुकीच्या दरम्यान पाटबंधारे खात्यामध्ये अध्यक्ष महोदय हजार हजार कोटीचे टेंडर काढले, हजार हजार 800-800 कोटीचे टेंडर काढले. निवडणुकीच्या कालखंडामध्ये टेंडर काढले अध्यक्ष महोदय. पाणी नाही, पाईपलाईनचे टेंडर काढले. माझ्या मतदारसंघामध्ये पाहिलं तर त्या ठिकाणी अजून पाईपलाईनच पूर्ण झाली नाही, त्याच्यात सब पाईपलाईनचं टेंडर 800 कोटी रुपयाचे काढले. जिगाव टाकळीच्या प्रकल्पामधले टेंडर मी पाहिले 1600-1800 कोटी रुपयाचे टेंडर त्या कालखंडात काढले. जामनेर तालुक्यामधलं एक टेंडर त्या ठिकाणी काढलं, त्याच्यामधून मोठ्या प्रमाणावर काढलं. रावळ साहेबांच्या मतदारसंघामध्ये पुराई सुकडी होते तर टेंडर काढलं त्या ठिकाणी अध्यक्षमध्ये. निवडणुकीच्या दरम्यान हजारो कोटी रुपयाचे हे टेंडर काढले आणि हे टेंडर काढत असताना एवढी तर काळजी घ्यायला पाहिजे ते अजून पाणी आलं आहे की नाही, प्रत्यक्ष या कामाला किती वेळ लागणार आहे. आणि मग असं नसताना एवढी टेंडर काढण्याची घाई आणि निवडणुकीच्या दरामध्ये का काढली? माझा अंदाज असा आहे की निवडणुकीच्या कालखंडामध्ये 25,000 कोटी रुपयाचे टेंडर या इरिगेशन डिपार्टमेंटने काढले.
काय गरज होती काढण्याची या संदर्भामध्ये अध्यक्ष महोदय? याच्यामध्ये काय भ्रष्टाचार झाला याच्या संदर्भातील माहिती मला मिळाली पाहिजे. अध्यक्ष महोदय, नगरपालिका क्षेत्रामध्ये शैक्षणिक संस्थांना कर लावला नाही तर जिजिया कर लावण्यासारखंच आहे. म्हणजे नगरपालिका क्षेत्रामध्ये, पंचायत क्षेत्रामध्ये तुम्ही ज्या शैक्षणिक संस्था आहेत त्यांना एक तर ज्या शिक्षण संस्था आहेत, शाळा आहेत, कॉलेजेस आहेत, त्यांच्या इमारतीवर कर लावून टाकला. त्यांच्या इमारतीवर कर लावत असताना अध्यक्षामध्ये यांना 1 रुपयाचं अनुदान तुम्ही देत नाही. विना अनुदान तत्वाच्या शाळा त्या ठिकाणी आहे. बऱ्याच ठिकाणी अनुदान असूनही बिल्डिंगच्यासाठी दुरुस्तीला पैसे देत नाही, शिपायाला तुम्ही त्या ठिकाणी पैसे देत नाही. आणि असं असताना नगरपालिका क्षेत्रामधला हा कर कशासाठी लावला? सरकारने याचा फेरविचार करण्याची गरज आहे. ट्रस्ट असेल, धर्मदाय संस्था असेल, हॉस्पिटल्स असतील तर या ठिकाणी असा कर लागू नये. या ठिकाणी अध्यक्षामध्ये हा जो आहे आपला आदिवासींच्या कुपोषणामधला भाग मी काढला. मला वाटतं की आमच्या नंदुरबार जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त कुपोषण वाढायला लागलेलं आहे. माननीय मंत्री महोदय या ठिकाणी आहे. मला वाटतं नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री तेच आहेत, दुसरे आहे धुळे जिल्ह्याचे, धुळ्यात आदिवासी मोठ्या संख्येने आहे. मला राज्य सरकारला प्रश्न विचारायचा आहे या अंतिम आठवडा प्रस्तावाच्या निमित्तानं की गेले 50 वर्ष झाले आम्ही कुपोषणावर चर्चा या सभागृहामध्ये करतो. हे कुपोषण का थांबू शकलं नाही? आजही त्या आदिवासी वस्त्यांमधला जो आदिवासी मजूर आहे तो गुजरातमध्ये का जातो आहे? आपल्या क्षेत्रामध्ये का राहत नाही? जे आहेत ते कुपोषणानं दररोज मरताय, गर्भवती मध्ये महिला मरत आहे त्या ठिकाणी. आजही 50 वर्षानंतर मी आदिवासींना न्याय का देऊ शकलो नाही? मग अध्यक्षमध्ये आपण याच्यासाठी ठोस उपाययोजना करणार आहात की नाही? हा अंतिम आठवडा प्रस्ताव अध्यक्षामध्ये यासाठी आहे की काहीतरी सरकारनं धोरणात्मक निर्णय जाहीर केले पाहिजे. काहीतरी आम्हाला सरकारनं मिळालं, आम्हाला शेतकऱ्यांना मिळालं का यांना मिळालं याच्या संदर्भात असे सिंचनाचे लाभ किती झाले याच्या संदर्भात माहिती आम्हाला मिळाली पाहिजे की आम्ही आता सिंचन एवढं वाढवणार आहोत. पण अध्यक्षामध्ये या प्रश्नाकडे दुर्लक्ष होतं आणि कोणीतरी कामरा येतो, कामरा नेतो आणि तो आमच्या सभागृहाचा वेळ घेतो, कुठेतरी औरंगजेब कबरीतनं बाहेर येतो आणि त्याच्यामधनं 3-4 दिवस या सभागृहाचे जातात. अध्यक्षामध्ये या प्रश्नावर चर्चा झालीच पाहिजे, पण मर्यादित वेळेमध्ये ते संपलं पाहिजे. जर अर्थसंकल्प अधिवेशनामध्ये अशा चर्चेमध्ये खातेनिहाय चर्चा नाही, आपल्या या सभागृहामध्ये खातेनिहाय चर्चा नाही, सर्वसाधारण चर्चा आपण झाली. पण अध्यक्ष बोलायचं कशावर? सगळ्या खात्यांचे सगळे विषय घेत असताना त्या ठिकाणी चर्चा करायसाठीच अर्थसंकल्प अधिवेशन आपण वेळेच्या आत गुंडाळत असो तर हे योग्य नाही आहे. अर्थसंकल्प अधिवेशन सव्वा सव्वा महिना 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 चालल्याचे अनेक उदाहरणं मी यापूर्वी पाहिलेले अनुभवलेले आहे. मग अशा संदर्भामध्ये का प्रश्नच नाही राज्यासमोर, राज्यासमोर कुठलेच आता प्रश्न उरले नाही म्हणून अर्थसंकल्प अधिवेशनात आता संपवण्याची वेळ आलेली आहे. आज आपण ते संपवून चला आपल्या घरी जाऊ. घरी गेल्यानंतर जर मतदारांनी मला विचारलं की काय आणलं तुम्ही इतके दिवस अर्थसंकल्प